गोष्टीचे नाव आहे त्या भयाण रस्त्यावर. ही घ्या चावी आणि उद्या सकाळी बरोबर सात वाजता मी येईन. जर कोणती एकदमच सिरियस केस असली तर मला लगेच फोन करा. चला येतो. वॉचमन काकांकडे गेटची चावी देत विजय घरी जायला निघाला. आज जरा उशीरच झालेला. रात्रीचे एक वाजून गेलेले. पण गाडी असल्यामुळे कोणतीही काळजी करण्यासारखी गोष्ट नव्हती. डॉ. विजय आपटे एक नामवंत डॉक्टर. आपटेचं नाव माहीत नसलेले शहरामध्ये खूप कमीच जण असतील. कदाचित नसतीलही. आजचे शेवटचे ऑपरेशन. खूप दिवसांनी विजय एवढ्या उशिरापर्यंत थांबलेला. नाहीतर रोज जास्तीत जास्त दहापर्यंतच. बाकीच्या ज्या छोट्या मोठ्या केसेस असायच्या ते सगळं त्यांचे असिस्टंट डॉक्टरच बघत असत. घरापासून दवाखाना बराच लांब होता. आजच्या सक्सेसफुल ऑपरेशनमुळे विजय प्रसन्न मनाने गाडी चालवत होता. रस्ता तसा कच्चा होता. एक दोन वाहने सोडली तर पूर्ण रस्ता काळोखाच्या छत्रछायेत बुडून गेलेला. आता गाडी कच्चा रस्ता सोडून मुख्य रस्त्याला लागली. इकडे वाहनांची थोडीफार वर्दळ होती, पण जरा कमीच आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला कर्दनकाळ पिशाच्च सारखी वाटणारी झाडी. विजय थोडं पुढं जाताच रस्त्याच्या कडेला थोड्या अंतरावर गाडीच्या हेडलाईट्समध्ये काहीतरी हलताना दिसले. जशी गाडी त्याच्या आणखी जवळ गेली तसं त्याला समजलं की कोणीतरी व्यक्ती गाडीकडे बघून लिफ्ट मागत उभी आहे. विजयने एकदा घड्याळाकडे बघितले. रात्रीचे दीड वाजलेले. इतक्या रात्री हा माणूस इकडे काय करतोय? कदाचित कोणी मजूर असेल. पण आजूबाजूला कसले बांधकाम किंवा अन्य गोष्टीच नाही. विजयने जास्त डोक्यावर ताण न देता गाडी त्याच्या बाजूला नेऊन थांबवली आणि गाडीची काच खाली केली. समोर एक पन्नाशीतले गृहस्थ उभे होते. उंचीने मध्यम, केस पूर्ण विरळ झालेली, डोळ्यांना भिंगाचा मोठा चष्मा. "क्या भैया, किधर जाना है?" विजयने त्याला विचारले. पण समोरून काहीच उत्तर नाही. तो एकटक विजयच्या चेहऱ्याकडे बघत बसला. विजयने पुन्हा एकदा थोड्या मोठ्या आवाजात विचारले, "अरे भैया, सुनाई देता है क्या? मैंने पूछा किधर जाना है?" "आगे चौराहे पर छोड दो, मैं वहां से चला जाऊंगा." विजयने त्याला गाडीमध्ये घेतलं पण तो पुढे विजयच्या बाजूच्या सीटवर न बसता बॅक सीटवर बसला. अंधाराला चिरत गाडी पुढे निघाली. गाडीमधल्या शांततेचा भंग करत विजय बोलता झाला. "वैसे आप इतने रात गए यहाँ क्या कर रहे थे?" "गाँव से आया था. एक टेम्पोवाले ने यहाँ पर उतार दिया और फिर किसी गाड़ी का इंतज़ार करते करते आप आ गए. आपका शुक्रिया अदा करना तो भूल ही गया." "अरे कोई बात नहीं. आपका स्टॉप आए तो बता देना." गाडी जशी पुढे जात होती तशी रस्त्यावरची वर्दळसुद्धा कमी होत होती. क्वचितच एक गाडी मोठ्याने हॉर्न वाजवत ओव्हरटेक करून निघून गेली. रात्र आणखीनच गडद होत होती. खूप वेळ झाला बॅकसीटवरून काहीच हालचाल किंवा आवाज नव्हता आला.
विजयने सहजच गाडीच्या आरशातून पाठीमागे पाहिले आणि विजेचा करंट बसल्यासारखा तो स्तब्ध झाला. कारण मागे ती व्यक्ती नव्हती. पूर्ण बॅकसीट रिकामी होती. विजयने ताबडतोब गाडी बाजूला थांबवली व मागे वळून पाहू लागला. हा अचानक कुठे गायब झाला? जमिनीने गिळलं की आकाशाने खाऊन टाकलं? तसं विजयचं संपूर्ण शिक्षण विज्ञानक्षेत्रात झालेलं आणि आजच्या आधुनिक विज्ञानाच्या जगामध्ये हे असलं काही त्याचं मन मान्य करायला तयार नव्हतं. तो लागलीच गाडीतून खाली उतरला आणि आसपास पाहू लागला. बाहेरचं वातावरण बर्फासारखं गोठवून टाकणारं होतं. आजूबाजूला मिट्ट काळोख. विजयने गाडी बंद नव्हती केली. रातकिड्यांची किर्र त्या स्मशान शांततेत भंग आणत होती. विजयने गाडीच्या चहूबाजूला जाणीवपूर्वक पाहिले, पण कोणीच सापडले नाही. शेवटी कंटाळून तो परत गाडीमध्ये बसायला वळला. पण जसं त्याने गाडीचा दरवाजा उघडला तसा त्याला एक जोराचा हादरा बसला. गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर तोच मगाचचाच माणूस बसलेला होता. आता तो माणूस इतका भयंकर दिसत होता की कोणी कमजोर हृदयाच्या माणसाला झटकाच सहन नसता झाला. त्याच्या डोक्यावर जबर जखम होती. डोकं अर्ध्या बाजूने फुटलेलं होतं. त्यातून रक्ताचे पाट वाहत होते. त्याच्या पूर्ण तोंडावर जमा होत होते. एका विचित्र हास्याने तो विजयकडे पाहत होता. विजयची किंचाळी तोंडातच दबली. त्याने क्षणाचाही विलंब न करता तिकडून गाडीच्या मागच्या बाजूला धाव घेतली. इतका भयंकर दृश्य विजयने यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं. त्याने आजवर अनेक मोठमोठे ऑपरेशन केले, पण आज जे बघितलं ते मानवी बुद्धीच्या आकलनाच्या पलीकडे होतं. आता तो धावत धावत गाडीपासून खूप दूर आला. लांबूनच त्याला एक ट्रक येताना दिसला. ह्याची मदत घेऊन गाडीपर्यंत जाऊ आणि याच्यासोबतच इकडून बाहेर पडू, असं मनाशी ठरवून विजयने लिफ्टसाठी हात केला आणि ट्रक थांबला. आतमध्ये एक वयस्क गृहस्थ होते आणि त्याच्या बाजूला कोणीतरी अंगावर घेऊन झोपलेलं, कदाचित किन्नर असेल. "काका, मला पुढपर्यंत सोडता का? " त्या ट्रकवाल्यानं मानेनच बसायची खूण केली. "काय साहेब, कपड्यांवरून तर तुम्ही चांगल्या घरचे दिसता आणि इतक्या रात्री अशा आडमार्गावर? " "नाही काका, मी घरीच जात होतो. पण रस्त्यातच माझ्यासोबत दुर्घटना घडली म्हणून मी घाबरत पळत मागे आलो. " "तुझ्या बाबतीत ती दुर्घटना आणि दुसऱ्यांच्या बाबतीत ती दुर्घटना नाही का? " काकांचा आवाज पुरता बदललेला. त्या आवाजामध्ये आता भलताच राग होता. विजयने घाबरत घाबरत काकांकडे पाहिलं, पण ते काका नव्हतेच. तोच मगाचचाच माणूस त्या काकांच्या शरीरातून जन्म घेत होता. आता तो माणूस नजरेतूनच आग ओकत होता. विजयची तर बोबडीच वळली. त्याने ना आव बघितला ना ताव, तशीच ट्रकमधून लगेच बाहेर उडी मारली. भरधाव वेगाने धावणाऱ्या ट्रकमधून उडी मारल्यामुळे विजयला खूप ठिकाणी खरचटलं, रक्त आले. पण आता त्याला काहीही करून इकडून घरी जायचे होते. स्वतःला किती लागले, किती खरचटले हे बघत बघण्यापेक्षा तो धावत राहिला तसाच. पण ह्यापेक्षा जीव वाचला हेच त्याला पुरेसं होतं. धावत धावत विजय गाडीपर्यंत आला. गाडीची पार्किंग लाईट चालू होती. गाडीमध्ये बसून गाडी तातडीने सुरू केली तेव्हा कुठे जाऊन त्याच्या जीवात जीव आला. थोडं पुढे जातो न जातो तेच गाडीमधल्या आरशामधून त्याला परत बॅकसीटवर हालचाल जाणवली. त्याने मिररमधून मागे बघितले तर तोच माणूस मागे बसून विजयकडे बघून हसत होता. डोळे खोबणीत गेलेले, डोक्यावर पुन्हा तीच जखम, त्यातून ओघळणारे रक्ताचे पाट. विजयकडे बघून हसताना ते रक्त त्याच्या ओठावर, दातावर येत होते. डोक्यावर सडत असलेल्या जखमेचा दुर्गंध पूर्ण गाडीभर पसरलेला. विजय आधीच्याच प्रसंगातून सावरला नव्हता. तेच ते भयानक दृश्य, किंबहुना त्याहून भयानक. न राहवून विजयची जोरात किंकाळी आली. त्याने लागलीच अजूनही असतील की त्याचे बाबा आज ना उद्या येतील. तू स्वतः डॉक्टर आहेस. तुझ्याकडे फर्स्ट एड किट तर असेलच. तुला जरासुद्धा दया नाही आली माझी? मला बघून तसाच सोडून निघून गेलास? मग आता भोग तुझ्या कर्माची फळं. अरे पण ह्यात माझी काय चूक? मीसुद्धा घाबरलेलो तेव्हा. विजय विनवणीच्या रूपात म्हणाला. तुझी एवढीच चूक होती की ज्या गाडीमधून माझा अपघात झाला त्या गाडीचा ड्रायव्हर तू स्वतः होतास. विजयच्या डोळ्यासमोरून एक फ्लॅशबॅक गेला. त्या रात्रीच. पोलिसांच्या भीतीनेच त्याने त्या माणसाला तसंच मरून दिलं आणि इतक्या रात्री एवढ्या सुनसान रस्त्यावर कोणाला काय समजतंय? विजय मागच्या आठवणीतून बाहेर पडतो नि पडतो तेव्हाच त्याच्यासमोर एक मोठं झाड आलं आणि कर्णकर्कश आवाजात त्याच्या गाडीचा भयानक अपघात झाला. पोलिसांनी दुसऱ्या दिवशी त्याची मृत बॉडी गाडीमधून काढली तेव्हा त्याच्या डोक्यावर जखम होती. डोकं अर्धं फुटून त्याच्या डोक्यातून रक्ताचे पाट वाहत होते. पोस्टमार्टममध्येही काही सापडले नाही. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.